आनंदा कोळेकर यांचे कार्य दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार प्रकल्पाधिकारी धनंजय झाकर्डे यांनी काढले आहेत.
आनंदा कोळेकर यांनी ज्या खडतर वाटेवरून प्रवास करत सेवापूर्ती केली आहे, त्यांचं कार्य इतरांसाठी दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय सोलापूरचे प्रकल्पाधिकारी धनंजय झाकर्डे यांनी काढलं. ते आनंदा कोळेकर यांच्या सेवानिवृत्ती सत्कार कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
त्या निवेदनावरून मी म्हणेल की तो एक ब्रँड आहे. म्हणजे कसं झालं, एक नमुना असतो, एक उदाहरण असतं, एक आदर्श असतो काही गोष्टीचा. आणि काही पायंडे पडतात, काही परंपरा निर्माण होतात. त्या परंपरा निर्माण होण्यासाठी काही घटक जे कारणीभूत ठरतात, तर त्यातले एक कोळेकर सर आहेत की ज्यांच्या या प्रकरणामुळं काही अनेक लोकांचं, म्हणजे इथून पुढे असे प्रसंग ज्यांच्या ज्यांच्यावर येतील, अशी दुःख ज्यांच्या वाटेला येतील, अशा अडचणी ज्यांच्या वाटेला येतील, त्या सर्वांचं निराकरण या निमित्तानं आता म्हणजे पहिल्या माणसाला त्याचा त्रास होतो, जो वाट निर्माण करतो त्याला वाटेवरचे काटे दूर करावे लागतात, त्याला झाडी दूर कराव्या लागतात, त्याला त्या वाटेला सखल म्हणजे व्यवस्थित बनवावं लागत असतं. आणि ते काम कोळेकर सरांच्या निमित्तानं झालेलं आहे.
याप्रसंगी सहाय्यक लेखापरीक्षक मनोहर डोळे, माजी मुख्याध्यापक एस एच तरंगे, सहाय्यक प्रकल्पाधिकारी व्ही वाय सरतापे, मुख्याध्यापक डी जे अनारसे, मुख्याध्यापक धनंजय रोकडे, मुख्याध्यापक बाळासाहेब कोंढारे आदींची उपस्थिती होती.
संपन्न होत आहेत. राहिलेले सत्कार जे आहे ते आपण नंतर घेणार आहोत, परंतु या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवरांचं यानंतर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरोडेचे.
या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना आनंदा कोळेकर म्हणाले की आदिवासी विकास विभागामध्ये अध्यापनाचं कार्य करत असताना सर्वच ठिकाणी मला सहकार्य लाभलं. अनेक अडचणी असताना या विभागानं मला सांभाळून घेतलं, त्यामुळं या विभागाचे ऋण आपण कधीही फेडू शकत नसल्याचं त्यांनी सांगितलं.
आज हा जो सेवानिवृ मा सेवानिवृत्तीचा सोहळा आहे तो आज एवढा मोठा कार्यक्रम होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. माझे गुरु श्री तरंगे सर यांच्या सहकार्यानं व व्ही व्ही देशमुख यांच्या प्रयत्नानं मला त्यांनी सर्व्हिसला लावलं. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भालवडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथं अविरत मी का कार्य केलं चांगल्या प्रकारे. तसेच शासकीय माध्यमिक आश्रमशाळा राजपूर या ठिकाणी सुद्धा रात्रंदिवस सेवा केली विद्यार्थी, आणि त्याच आदिवासी विद्यार्थ्याचा मला आशीर्वाद आहे.
पुन्हा जी माझी नोकरी टिकली किंवा आम्हाला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर, अपर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांनी खूप सांभाळलं. आणि पेन्शनचं काम माझं अठ्ठावीस मेला झालंय आणि हे प्रकल्प कार्याच्या सहकार्यानं आणि डोळे साहेबाच्या सहकार्यानं.
कार्यक्रमांतर्गत मान्यवरांनी आनंदा कोळेकर यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी आनंदा कोळेकर यांचे मित्र, सहकारी, आदिवासी विकास विभागातील विविध ठिकाणचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बालपणीचे वर्गमित्र, मैत्रिणी देखील आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हनुमंत विजापूर यांनी केलं तर सतीश गायकवाड यांनी आभार मानले.